जेवढे त्याला फुटवे येणार मित्रांनो तेवढं त्याचं उत्पन्न वाढणार आहे. आपल्याला ह्याला छाटणी वेळच्या वेळी घ्यायची आहे आणि छाटणी घेतल्यानंतर त्याला वेगवेगळ्या खताचे डोसेस द्यायचे आहेत. रोपासोबत आपण सगळं खत पाणी नियोजन माहिती सगळी काही देत असतो. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पेरूबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत मित्रांनो. हा तैवान पिंक या जातीचा पेरू आहे, म्हणजे आतमधून जो लाल येतो तो पेरू आहे मित्रांनो, आणि त्याचं रिबॅगिंग चालू आहे. आता जे आपण सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याकडे बनवलेली रोपं, आपल्या मातीमध्ये बनवलेली रोपं म्हणजे काय, तर ही आपल्याकडे अशा पद्धतीने रिबॅगिंग केली जातात मित्रांनो. आता त्या ट्रेमध्ये रोपं बनवली होती आणि त्या ट्रेमधून आता ती काढून बॅगमध्ये आपण ट्रान्सफर करत आहोत. 6x8ची बॅग आहे मित्रांनो, जी पेरूसाठी लागते उभी बॅग, तर ही उभी बॅग अशी 6x8ची बॅग आहे मित्रांनो. आणि त्या बॅगमध्ये आता हे तैवान पिंक या जातीच्या पेरूचं रिबॅगिंग चालू आहे. आता क्वांटिटी म्हणाल तर भरपूर क्वांटिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. इथं 3 पट्टे लावलेले आहेत, चौथा पट्टा भरायचा चालू आहे. इथं पाचवा पट्टा पण अर्धा भरायला घेतलेला आहे मित्रांनो. आणि तिथं क्वांटिटी पाहू शकता. आता ही अर्धीच क्वांटिटी आहे, अजून क्वांटिटी वरती आपल्याकडे आहे, ती आता खाली आणायची आहे. आता ह्या प्लॉटमध्ये जेवढं बसणार आहे पेरू तेवढीच क्वांटिटी आपण इथं आणून ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने रिबॅगिंग केलं जातं मित्रांनो. आता पुढे या तुम्हाला दाखवतो, जो काय पेरूच्या मुळांना निमॅटोड म्हणला जातो, तर ते असं काही आपल्या रोपाला नसतं मित्रांनो. एकदम सुंदर अशी वाढलेली आणि भरपूर मुळी आलेली आणि पांढरी मुळी चालू आहे. आता नुसतं हे असं रोप देत नाही मित्रांनो आम्ही तुम्हाला, ह्या बॅगमध्ये लावल्यानंतर पूर्णपणे सेट करून व्यवस्थित हिरवागार पानं चांगली मोठी झालेली, त्याला एखाद दुसरं फळ कुठल्या कुठल्या झाडाला लागलेलं असते, तर अशा पद्धतीचे आपण रोपं देतो मित्रांनो. आणि ही रोपं आता रिबॅगिंग झाल्यानंतर याला खताची आळवणी असेल, फवारणी असेल, टाईम टू टाईम त्याचं जे शेड्यूल आहे त्याच्या पद्धतीने त्याला सगळं खतपाणी नियोजन होणार आहे. आणि ते झाल्यानंतर रोपं तयार होतात आणि ती तयार झालेली रोपं नंतर आपण सेलिंगसाठी बाहेर काढतो. आता ही अशी ट्रेमधली रोपं आपण विकत नाही, कारण शेतकऱ्याकडे जाऊन मॉर्टेलिटीचा प्रश्न असतो मित्रांनो, आणि नंतर मग ते मेल्यानंतर शेतकरी थोडेसे नाराज होतात, त्यासाठी आपण तशी रोपं देत नाही मित्रांनो. कुणाला अगदी हवीच असतील तर थोडीफार आपण देतो. तर अशा पद्धतीने आपण ही रिबॅगिंग केलेली रोपं खूप सुंदर तयार होतात आणि मोठी रोपं तुम्ही नेऊन लावलेल्याचे फायदे अनेक आहेत मित्रांनो. रोपासोबत आपण सगळं खत पाणी नियोजन माहिती सगळी काही देत असतो, किती बाय कितीवरती रोप लावलं पाहिजे आणि तुमच्या क्षेत्राप्रमाणे किती रोपं तिथं लागणार आहेत हे सगळं काही आपण सांगत असतो. आता जनरल जर का आपण बघायला गेलो तर ह्याची लागण म्हणाल तर 8x5 वरती केली जाते. 8x5 वरती केली की एका एकरामध्ये 1000 रोपं, 1000 ते 1100 रोपं एका एकरामध्ये बसतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने लागण केल्यानंतर ही खूप चांगली डेव्हलप होतात रोपं. आपल्याला ह्याला छाटणी वेळच्या वेळी घ्यायची आहे आणि छाटणी घेतल्यानंतर त्याला वेगवेगळ्या खताचे डोसेस द्यायचे आहेत, जेणेकरून त्याला पालवी लवकर फुटेल आणि जोमदार पालवी फुटेल आणि त्याच्यामधून आपलं होणारं पुढचं उत्पन्न आहे हे चांगलं होईल. जेवढे त्याला फुटवे येणार मित्रांनो तेवढं त्याचं उत्पन्न वाढणार आहे. तर अशा प्रकारे आपण पेरूपासून उत्पन्न करून घेऊ शकतो. आता ही रोपं तैवान पिंकची आहेत. तसंच आपल्याकडे लखनौ L49 देखील पेरू मिळतो. ज्यांना कुणाला तो हवा आहे त्यांनी त्याच्यासाठी इन्क्वायरी केली तर तो देखील आपल्याकडे मिळतो. VNR देखील आपल्याकडे मिळतो. ज्यांना कुणाला येणं शक्य आहे त्यांनी नक्की एकदा व्हिजिट द्या. 35 एकरमध्ये विस्तारलेली आणि 1983 सालापासून या क्षेत्रात काम करणारी आपली शैलेश नर्सरी मलकापूर. आता शैलेश नर्सरीचा पत्ता काय, तर शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी 35 एकरमध्ये आपली विस्तारलेली. तसंच आपलं प्रोडक्शन युनिट कोकणामध्ये देखील आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 15 एकरमध्ये विस्तारलेलं आहे ते देखील. आणि ते 15 आणि हे 35 असं एकूण 50 एकरमध्ये विस्तारलेली 1983 सालापासून या क्षेत्रात काम करणारी आपली शैलेश नर्सरी मलकापूर. एकदा अवश्य भेट द्या. शेतकऱ्यांच्या विश्वासावरतीच एवढी मोठी झालेली आहे आज शैलेश नर्सरी. तर व्हिजिट करा. व्हिजिट करणं शक्य नसेल तर इथं खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा नक्की कॉल करा. तुम्हाला घर बसल्या सगळे फोटो, रेट, ह्याचे व्हिडिओज सगळं काही पाहायला मिळणार आहे मित्रांनो त्यासाठी. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरीमध्ये स्वतः रोपं तयार केली जातात, स्वतः रिबॅगिंग केली जातात आणि स्वतः डेव्हलप करून मग ती शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवत असतो, विक्री करत असतो. हे तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत समजण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून येत असतात, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.